आज या ठिकाणी उपस्थित असलेले माय मराठीचे सर्व उपासक आणि महाराष्ट्रातील बारा कोटी आणि जगभरातील कोट्यावधी मराठी माणसांकरता कालचा दिवस हा खरोखर सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा दिवस होता कारण आपली मराठी भाषा जी अभिजात भाषा होतीच परंतु त्याला अभिजात म्हणून राजमान्यता मिळण्याची आवश्यकता होती ती राजमान्यता काल मिळाली खरं म्हणजे याकरता जसं मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचे आभार मानेन तसेच तुमच्यासारख्या सर्व माय मराठीच्या उपासकांचे आभार मानेन वेगवेगळ्या वेग समित्यांवर ज्यांनी कामं केली वेगवेगळे वेग वेग पुरावे ज्यांनी जमा करून दिले ज्या काही त्याच्यातल्या अडचणी होत्या त्या दूर करण्याकरता ज्यांनी मेहनत केली आणि खऱ्या अर्थानं अभिजात अशा प्रकारचं साहित्याचा ठेवा हा ज्यांनी तयार केला अशा सगळ्यांचं हे श्रेय आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की खरोखर आपली मराठी भाषा जिचा आता या ठिकाणी उल्लेख झाला की अगदी शतकानुशतक ज्या भाषेने प्रेरणा पण दिली विश्वास पण दिला शौर्य पण दिलं करुणा पण दिली अशा या भाषेला ही जी राजमान्यता मिळालेली आहे ती आपल्या सर्वांना सुखावणारी आहे आणि याबद्दल आपण सर्वांनी जे माझं स्वागत केलेलं आहे हे आपला प्रतिनिधी म्हणून मी स्वीकारतो कारण हा अधिकार आपला आहे आणि तो केंद्र सरकारचा अधिकार आहे त्यामुळे दोघांचंही प्रतिनिधी म्हणून मी हे स्वागत आपल्या वतीनं स्वीकारतो आणि आपल्याला आश्वस्त करतो मोरे सरांनी सांगितलं की दोन गोष्टी झाल्या रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ झालं अभिजात भाषेचा दर्जा झाला आता जे एन यूला ला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन सुरू करायचं आहे तर तेही निश्चित लवकरात लवकर आपण करू आणि मराठी भाषा ही केवळ संपर्क भाषा न राहता ती ज्ञान भाषा कशी होईल हा आपण आता यापुढे प्रयत्न करणार आहोत कारण आपल्याला कल्पना आहे की ज्या जगामध्ये आपण आहोत त्या जगामध्ये त्याच भाषा मुलं शिकतील ज्या ज्ञानभाषा असतील आणि म्हणून ज्ञानभाषा म्हणून मराठी आहेच पण त्याला ज्ञानभाषा म्हणून आपल्याला आजच्या युगामध्ये कशा प्रकारे प्रस्थापित करता येईल विकसित करता येईल तो प्रयत्न आपण सगळे मिळून करूया आणि आपल्या सर्वांवरच ती खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे आणि त्याच्याकरता राज्य शासन म्हणून जी काही भूमिका आम्ही करायची आहे भूमिका आम्ही निश्चितपणे करू हा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आपल्या सगळ्यांच्या मला असं वाटतं मग अशी विश्वासराव म्हणाले खरं आहे की आपण एकमेकाला एकमेकाचं अभिनंदन करण्याचा दिवस आहे त्या आपण सगळे एकमेकाचं अभिनंदन करूया खूप खूप धन्यवाद